kolhapur जिल्ह्यातील kagal तालुक्यातील चिमगाव या गावी रणजित आंगस त्यांच्या पत्नी आणि 2 मुलांसमवेत राहत होते. 2 दिवसांपूर्वी 5 वर्षीय श्रेयांश आणि त्यांची 8 वर्षीय मुलगी काव्य या दोघांनी फ्रीजमध्ये ठेवलेला शिळा केक खाल्ल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. शिळा केक खाल्ल्याने श्रेयांश आणि काव्य या दोघांना उलटी आणि मळमळ असा त्रास जाणवू लागला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेत असतानाच मुलगा श्रेयांश याला जास्त त्रास जाणवू लागला. त्यामुळे त्याला तातडीने मुरगुड इथल्या एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी आणण्यात आले. मात्र यापूर्वीच श्रेयांशचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. हे कळताच आई वडिलांनी एक आक्रोश केला. या घटनेने आंगस कुटुंबीय हादरून गेले होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.